न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगर परिषदेच्या वतीने शहरातील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की मकर संक्रांतीचा सण जवळ आला असून त्यामुळे नागरिकांनी संक्रांतीनिमित्त पतंग उडवताना शासनाने प्रतिबंधित केलेला चायनीज मांजा वापरू नये, ज्यामुळे पशुपक्षी तसेच नागरिकांना त्रास होऊ नये. श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने चायनीज मांजा विरोधात कारवाई करण्यासाठी स्वतंत्र पथक तयार करण्यात आले असून या पथकाने मागील 7 दिवसांपासून वेगवेगळ्या कारवाईत चायनीज मांजा सापडलेल्या दुकानदारांवर कारवाई करत पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. तसेच 2 विक्रेत्यांकडून 4000 रुपये दंड वसूल केला आहे. तरी सर्व नागरिकांनी अथवा दुकानदारांनी प्रतिबंधित चायनीज मांजाची विक्री किंवा खरेदी करू नये असे आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी केलं आहे.
श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे, तरी सर्वांनी मकर संक्रांतीच्या सणानिमित्त चायनीज मांजा ज्याला शासनाने प्रतिबंधित केलेला आहे त्याचा वापर टाळावा, जेणेकरून पशुपक्ष्यांना आणि मानवी यांना याचा त्रास होणार नाही. श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने चायनीज मांजा विरोधात कारवाई करण्यासाठी स्वतंत्र पथक स्थापन करण्यात आलेले आहे आणि या पथकामार्फत मागील 7 दिवसापासून वेगवेगळ्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. याच्यामध्ये यापूर्वी चायनीज मांजा सापडलेल्या एका दुकानदारावरती police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि 2 विक्रेत्यांकडून 4000 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. श्रीरामपूर नगर परिषदेच्या पथकामार्फत चायनीज मांजावरती कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी सर्व नागरिकांनी आणि दुकानदारांनी याची चायनीज मांजाची खरेदी अथवा विक्री करू नये आणि जेणेकरून पर्यावरणाला, पशुपक्षी आणि माणसांना याचा कुठलाही धोका होणार नाही. याचं जे उल्लंघन करतील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल आणि police स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात येईल. तसेच चायनीज मांजाच्या खरेदी करणाऱ्यांबरोबरच चायनीज मांजा वापरून जे कोणी पतंग उडवत असतील असे कोणी व्यक्ती आढळल्यास त्यांच्या विरोधात पण मानवी जीवनाला हानी पोहोचवली म्हणून police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल. तरी आपण मकर संक्रांतीचा सण उत्साहाने साजरा करावा, परंतु शासनाच्या नियमानुसार चायनीज मांजाचा वापर टाळावा हे नगर परिषदेमार्फत जाहीर आवाहन.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.